नमस्कार मंडळी, मंडळी, <laughs> अरे त्रिशा मंडळी, काय करती माझी चलकुडी चिमणी? आ सगळ्यांना हाय कर. हाय आत्या, काका, मामा, हाय. कशी कशी आहेत तुम्ही? मी झोपून पण उठले म्हणावं. झोळीत राहते? झोळी बांधू तुला? राहते? नाही राहत, नाही राहत.
कु काढे
झोळीत राहत नाही ना ती, त्यामुळं झोळी बांधत नाही. विचू काट्याचा आ नुखाडा आपला छत्री काही करा पग वत्ती वत्तीच काय हा मेन वत्ती ते.
अब पई पर.
चाल बस वत्ती नु आमा काकरी पर काढा. चल त्रिशा, खा इथं शेव खा की. हो का, आम्ही सोय काढतो की इथं काढतो की. हा काय येते तिकडं? येते मग चल थांब. हा आव, चल. कसं आहे माहिती आहे का, विचू काटा वगैरे बघतच असतो म्हणा आम्ही. ती राहत नाही ना झोळीमध्ये, झोपत नाही ती खाली. आ, लहान होती त्यावेळेस राहायची, पण आता नाही राहत. तिला समजायला लागले मग खाली खेळती ना ती. आता इथं झाड आहे, झाडाखाली बस म्हटलं की नाही बसत. अं, चल तिथं झाडाखाली बसवतो. थोडंसं जेवण केलं म्हटलं, तेव्हाच मी व्हिडिओ करणार होतो. भूक खूप लागलेली आम्हाला ना. हो. खा इथं बसू ना मग. भूक खूप लागलेली, त्यामुळं खाण्याच्या नादात होतो मी आणि काय तो ह्या ना केला व्हिडिओ वगैरे. हं. हो चालू. हां ठीक सर, चला काढू धडा धडा. आयो काय झालं ग बायो?
ऊन.
हे काढू चिऊ. जाने मन जाने जिगर. पूजा, दुपारी तुला भूक लागली होती का? खरं सांग. हा हा हो हो नको करू.
मला मला कुठं जीव आहे, तुम्हाला जीव आहे.
आहे आणि आणि आहे इथे येती परत होत इथे येती परत.
लागते का भूक? खरंच भूक लागते? भूक लागली तर भाऊ करायचं, भुकायचं असं, भाऊ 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 भाऊ.
हम्म. मी काय
ए त्रिशा, खाती तर काय काय काय
कुत्रा आहे काय?
नाही, भूक लागली की असं करायचं भाऊ. पण तुला असं कसं वाटलं बरं गुपचूप जाऊन लेकराचं खायला?
चालो रे बापू.
भूक लागली म्हणून शेव खाऊन बसती होय. माझी बहीण लई चिडायला लागली, उठा.
मी शेव खाल्ली होय, तुम्ही खाल्ला.
कधी?
हा, जेवताना आता.
चालो रे.
नाही, पहिलं खाल्ली म्हटली ना तू.
हा,
मी तुला अजून जेव म्हटलं, काय म्हणले?
ए काही हे गोय वागळणी पेटेर.
मी शेव खाल्ल्या म्हटले नाही का?
मी फरसण खाल्ल्या दादाकडून आणल्याला. मी काय म्हणले, थोडी शेव खाल्ली.
फरसण टेस्टी आहे ना, म्हणजे चव आहे चांगली त्याची.
हम्म.
तर ती कसा घेऊनच फिरते सोबत पिशवी. आ तिथंच थांब सावलीत.
काढा चालू. माझी बहीण म्हणती नेता उरक रे नेता उरक, लय ऊन पण लागतंय ना, उरकता आता लागता आम्ही तिघ असा लाईनीनच.
हा चुटकी
अय दत्तू हाय कर हाय कर.
हे बाय करते.
बघा हे मी तुम्हाला दाखवतो जरा कसं काढ.
नेता मेल माझा हे
ए थांबतो तो म्हणतो मी दका येतो ना.
बसाळे दुकाळी झालं.
बहीण लई गडबड करते. आता आम्हाला तिघांना एकात दिलंय ना एवढा टप्पा काढायचा, हे इथून तिथपर्यंत तिघांना दिलंय, त्यामुळं लय गडबड करते. उरक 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 उरक. आणि काढताना तर माझ्या मागच राहणार ती, बघा तुम्ही. पण मला आता उरक उरक. तिकडे बघा तो आमचा दत्त्या कसा कापतो ज्वारी, तसं कापत्यात बघा. हा कसं काढत्या ज्वारी बघा. हे बाबा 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 पूजा लई काढायली फास्ट. ए वा एकच नंबर. माझी बहीण तर आता काहीच खरं नाही. वा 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 बाबा एक पण दांडा राहत नाही आता. पारले पाणी पहिला खोतो तू, लगेच पाणी मागायला लागली चिमणी.
ए झेंडीन बेसनी
अजून सुरुवात पण नाही झाली तर.
तुझ्या तू भी एक बाटली लिया वही उसी इसलेरी बारकी.
हा बघ बापरे लई वेळा चलायला दत्ता तुझा तर लई फास्ट जोरात. बाबा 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 इथं काय बरं तरी हाय, त्या तिकडं अशी ज्वारी होती रे बाबा बाबा, माझ्यापेक्षा डबल उंचीने. हे थोडं राहिलंय, हे काय नाही. आता तिकडली ती फार तशीच आहे अजून. भूक लागली आम्हाला, म्हटलं आम्ही नंतर काढू म्हणून निघालतो त्यावेळेस. हे इथलं थोडंसं राहिलेलं, थोड्या एक थोड्याशा सऱ्या. हिलाही म्हणतोय इथं बस, कसलं देवानं झाड दिलंय सावलीचा, कशी गार सावली आहे. इथं बस म्हटलं की इथं आता बेस जर काढेल आम्ही. हा सगळ्यांना कर, हाय कर आत्या ज्वारी काढायला या. <laughs> अशी का करते त्रिशा? हम्म? अशी का करते चुटकी? पप्पी दा I love you, I love you, I love you आत्या. त्यांना म्हण I love you आत्या. आता दत्ता भाऊ कन रमा अय मग पण छू खाली उद्या मन खूप बोलत होत, उतरेच नाही छोरी. आता ही असं करते, मग ह्यांनी काम करतात, मग मला म्हणतात चल चल उरक उरक. कसं करणार मी? बोलवायले सगळ्यांना या म्हणून. पाणी तू पाणी कधी मेलं रे?
हाय तो लागी काही लगे धोका.
लगेच पाणी पाणी करायली ती. आताच आलो आम्ही, आता जस्ट एवढंच काढलंय तवर पाणी पाणी करायला.
नाही देणार पाणी तुला. नाही पाणी, नाही पाणी, नाही पाणी, नाही. आता तुम्हाला पाणी तुमच्याकडं आहे का? आहे का? हाय नाही, आत्याकडं पण नाही पाणी. नाही पाणी तिकडं आहे पाणी. बरं जाऊ आपण. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब जरा, मला खाली तरी हे करू दे. थांब. पाणी नाही तुला, पाणी जाणार नाही मी. हम्म. ह्यानी पुन्हा चिडत्यात माझ्यावरती उरक उरक म्हणून.
मम्मी तू बोलते बोलायची पोळी.
आ, काय वन भान ना करू बघा बघा तिकडं. दत्ता डॉन कसं आहे? ज्वारी ज्वारी काढण्याचं सोपं आहे का शाळा शिकणं सोपं आहे दत्ता? हा मग का शिकत नाही? हा मम्मी आणती. वा वा वा, राईट. मम्मीला म्हणायचं की तू मला शाळा शिकू दे म्हणून. <laughs>
बाप मेलाय, मेल्यासारखं करतोय.
बाबा माझ्या जिवंत भावाला का मारायला रे तू? बाप मेलाय डायरेक्टच जिवंतला. भावाचा पोरगा आहे तो माझ्यापेक्षा मोठ्याचा. वहिनी शिकवती त्याला तसं म्हण म्हणून. तो काय करतो, दारू पितो ना, मग तो अं, आलाच नाही इथं अजून. आणि पिला तर असा झोपतो, मग यांना काढायला लावते. त्यामुळेच यांची प्रॅक्टिस झाली. लय काढतोय पोरग, लय काम करतय. दत्तो आबी कदर गो.
हा ते कधी आम्हाला सगळे गाडी.
बरं तुम्हाला एक गंमत देऊ काय खायला? आंबा खा आंबा. मला दे की एक घास, मला दे की थोडा. आत्याला दे आंबा. तो का आत्या मागती ग. इथं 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 आहे आत्या. देते का नाही?
इथं चॉकलेट.
हिचा चॉकलेट देण्याचं कारण माहित आहे तुम्हाला? हिचं कारण चॉकलेट देण्याचं म्हणजे की त्रिशा ग बसावी आणि मला उठवता यावं. त्रिशा बी उठत नाही. हे आंबा नाही हो ना. इथं की आता इथं आंबा इथं. हम्म, चल मार गोदे. अं, काम करू नको. मी मी बसू, माझ्या खिशात घालू. पुचा पणा खा, पुन्हा खाते चॉकलेट खिशात घालतो. हा आंबा खायचा? फोडू फोडू.
काहीतरी बाई काय केले तांदूळाची पूजा करू घड्याच्या तवारची.
<laughs> दत्ता, तू असा म्हणला ना पप्पा का मेलास, मग पप्पा तुला मारतेस बघ संध्याकाळी. मी म्हणणार असं म्हणत होता म्हणून. हा हा हो. मग त्यानं पण यावं ना, लहान लहान लेकरांना करायला लावतोय. माझ्यापेक्षा यंग दिसतोय तो अजून, लहान आहे, मोठा आहे माझ्यापेक्षा. नुसता असा हाडकुळा आहे, नुसता पेतय, जीवाला खात पण नाही. ते आमची वहिनी आणि तो काढायला लागलाय. दुसरा पण एक अजून काय वो पातेन लगाड मिळे तो काही नता ना कचा आबी. दोन पोरं आहेत त्यांना, एक पोरगी आहे, पोरीचं लग्न केलंय. दोन्ही पोरांना घेऊन वहिनी काढते ज्वारी. हं, भाऊ कुठं फिरतोय आयुष करीत मस्तपैकी. हं. आता बेस हा, थोडा काढा ना, उठ, काढावं लागेल की नाहीतर मग काय जेवायला पण नाही मिळणार. मम्मी मारल ग तुला. काढू? त्रिशा उठ रेस कोणी. मला पण निमित्त भेटलाय ना त्रिशाचा, त्यामुळे मी पण उठना. बाय करायली आता. आंबा कसा आहे त्रिशा? छान आहे, मस्त मस्त. मला दे की. गोड आहे. मला म्हणती नको खायचं, मुंगी आहे. आणि ती कशी खाते? हा हा हा. I love you my बच्चा, I love you. चल उठा आता. इथं बसा, इथं बसा, विहीर खांदू आपण. हा नको. आता मी हिला घेऊन असा बसलो तर ती सोडल काय मला? बहीण पण रागा रागा बघायली, उठ उठ म्हणती तिला. अरे बाप रे, माय डेंजर बेबी. इकडून मस्त दिसतोय की राव. हे कसं मम्मी काढते ज्वारी, मग मी जाऊ काढायला आता? जाऊ मी? उठ, जातो. जाऊ दे ग पिलो, उठ. आपण अं, आपण काम केलं नाही तर आपल्याला खायला मिळत नाही मग. नाही मिळत मग मम्मी देतच नाही आपल्याला खायला, भाकर करून देतच नाही. मग तुला खायला कुठून आणणार? हा, चॉकलेट देतो तुला. हा हे घे. हा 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 हा, चल उठ उठ.